बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. त्यांनी दादा कधीच सरळ वाटेनं नेणार नाही. आधी इकडं तिकडं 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 फिरून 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 वर खाली करून सहजरित्या जागेवर आणून ठेवतात. जोरदार टाळ्या. नेहमी सांगते, त्यांच्या पुढं गायन करणं म्हणजे मोठ्या माणसापुढं लहान लेकरांना बोबडं बोलण्यासारखे. एवढं सुंदर दोघांचंही गायन आहे, म्हणून जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा. शिवरायांनी आपल्याला खूप साऱ्या शिकवण दिलेल्या आहेत, पण तशा शिकवण आपली लेकरं तेव्हाच फॉलो करतील जेव्हा आपण त्यांना तसे संस्कार देऊ. खायला आवडतात बाबळी, खायला आवडतात आंबे, बाबळीचे झाडं लावून काही फायदा होणार नाही. मग वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. म्हणून चांगली संतती आपल्या जन्माला आपल्याला पाहिजे असेल, गाथा गीता यांचं संगत त्यांना ठेवायची. नुसतं आहा टमाटर बडे मजेदार शिकून काही फायदा होणार नाही. चिम टमाक डमडम ऐकून काही फायदा होणार नाही. आपाचा इशे लय हार्ड आहे म्हणून बाईकवर रील बनवून काही फायदा होणार नाही. So beautiful, so elegant, just looking like a wow म्हणून सुद्धा काही फायदा होणार नाही. चांगली लेकरं पाहिजे असेल तर चांगले संस्कार सुद्धा आपल्याला आपल्या लेकरांना द्यावे लागतील. म्हणून महाराज शेवटी म्हणतात की आज करू उद्या करू करिता बरोबरी दुरावशी दुरी भवनची पुरी वाहस, या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जाण्याच्या आधी आपण स्वतःही भगवंताला भजायला पाहिजे आणि तसे चांगले संस्कार दिल्यानंतर आपली लेकरं भगवंताला भजणार. आता भगवंताला भजायचं कशा प्रकारे ही गोष्ट मी तुमच्या गावामध्ये जास्तरित्या मांडली नाही, कारण तुमच्या गावामधलं युवा मंडळ हे फारच फारच खरंच सुंदर आहे. कारण इथं सप्ताह करणं हे काय साधारण व्यक्तीचं काम नाही. आणि सर्व जेवढे काही युवा मंडळ याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवून एकदा स्वागत करतो. दादा, आमचे विशाल दादा, वैभव दादा, त्यांचे सुद्धा मनापासून आम्ही धन्यवाद मानतो. शेवटी महाराज म्हणतात की भगवंताला भक्ती करण्यासाठी काय लागतं? काही नाही. काही न लगे एक भावाचे कारण तुका म्हणे अन विठोबाची. भगवंताची भक्ती करण्यासाठी फक्त मनातील खरा सात्विक भाव लागतो, दुसरं काही लागत नाही. अशा प्रकारे महाराज म्हणतात फक्त सात्विक मनातील खरा भाव असेल आपण त्या भगवंतावर सुद्धा सत्ता गाजवू शकतो, एवढी ताकद. कारण म्हणतात ना की भक्तीमध्ये ताकद आहे त्या भगवंताला झुकवण्याची, की फक्त भक्तीमध्ये ताकद आहे त्या भगवंताला झुकवण्याची, नाहीतर काय गरज आहे प्रभू श्री रामाला माता शबरीचे उष्टे बोर. जगाचा मालक जर माता शबरीचे उष्टे बोर खात असेल याचं कारण फक्त एक आहे, ते म्हणजे त्यांचा मनातील खरा सात्विक भाव. म्हणून महाराजांनी सांगितलं एवढं जरी तुम्ही केलंय तरी सुद्धा तुम्हाला जीवनामध्ये मोक्ष मिळेल. हा झाला कीर्तनाचा पूर्णतः भावार्थ. हा अर्थ असाच आहे की यापेक्षा वेगळा नाही असं मी सांगू शकत नाही. जशी भगवंतानी मला बुद्धी दिली अशा प्रकारे मी आपल्यासमोर अर्थ मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून बोलण्यातून कोणाला काही वाईट वाटलं असेल, बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. माझी थोडी तब्येत ठीक नाही, खोकला येत आहे, त्याच्यामुळे थोडंसं बोलण्यामध्ये सुद्धा मला अडचण होत आहे, त्याबद्दल सुद्धा तुमची मी माफी मागते. आणि आजच्या या कार्यक्रमाला कीर्तनरूपी सेवेला लाभलेली उत्कृष्ट असे साऊंड सिस्टीम ऑपरेटर दादाचं नाव काय?
एकनाथ दादांसाठी जोरदार टाळ्या. वा वा, शेवटला लागले गडे, जरा मोठ्यानं टाळ्या वाजवा. झालं आपलं. सुंदर अशी ऑपरेटिंग दिल्याबद्दल त्यांच्यासुद्धा मनापासून धन्यवाद मानते. आणि नाहीतर कुठं कुठं गायन कमी, शिट्ट्या जास्त मारते. हा, आणि ज्यांची श्रीमद भागवत कथा इथं चालू आहे असे श्री भिकाजी महाराज यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते, ज्यांच्या आशीर्वादानुसार हा सप्ताह चालू आहे. श्री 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 महंत 1008 गंगानंदजी सरस्वती महाराज यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते. आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली चालू हा सप्ताह चालू आहे, आपल्या सर्वांचे आवडते लोकनेते माननीय श्री संतोषराव बांगर पाटील, आमदार कळमनुरी विधानसभा यांचे सुद्धा मनापासून मी धन्यवाद मानते. तथा कोणत्याही सप्त्यामध्ये MLA असो किंवा कोणाचे असो, नाव त्याच्यामध्ये येत नाही, पण त्यांचं नाव येतं. त्याच्यासाठी वैयक्तिक माझं मत आहे बरं का, कारण निवडणुकी झाल्या नव्हता. बांगर पाटलांबद्दल मला एक गोष्ट फार मनाला माझ्या भाळली, ती म्हणजे कोणती, मागे पावसाळा जेव्हा झाला होता तेव्हा त्यांनी या रेस्क्यू टीमची, त्या रेस्क्यू टीमची, कोणत्याही टीमची वाट न पाहता, आता माझा कोणत्याही राजकारणाशी आणि कोणत्याही पक्षाशी काही संबंध नाही, मी माझं वैयक्तिक मत सांगत आहे की या रेस्क्यू टीमची, त्या रेस्क्यू टीमची, कोणत्याही टीमची वाट न पाहता स्वतः जाऊन माझी प्रजा माझं कर्तव्य म्हणून प्रत्येकाच्या गावागावामध्ये जाऊन त्यांनी बांगर पाटलांनी सर्वांची रक्षा केली आणि ही गोष्ट त्यांना सगळ्यांपेक्षा वेगळी बनवते बघ. म्हणून त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते. या कीर्तनरूपी सेवेला आम्हाला ज्यांनी इथं बोलवलेलं आहे आजचे यजमान श्री विशालदादा संतोष सातव तथा श्री वैभवदादा रमेश मुसळे, दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. दोघं जण चांगले जॉबवर आहेत. आमचे वैभवदादा म्हणतात, ताई नोकरी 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 करून काय करायचंय, स्वतःचा मालक बनायचंय. मी सुद्धा नेहमी सांगते, शिक्षण घ्या, प्रत्येक मुलांना शिक्षण घ्यायला पाहिजे. नोकरी लागेल किंवा न लागेल हे आपला पुढचा विषय झाला. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ज्याला नोकरी लागली नाही त्याला देवानं नोकर नाही, त्याला देवानं मालक बनण्याची संधी दिलेली. म्हणून खचून जाऊ नका, फक्त पुढं काम करत राहायचं. स्वतः शेतामध्ये त्यांनी सगळं काम करतात. दोघं जण फार आनंदाने मला त्यांच्या गावामध्ये घरामध्ये गेल्यानंतर आनंद झाला, त्यांच्यासुद्धा मनापासून मी धन्यवाद मानते. सर्व जे काही वारकरी लेकरं त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि स्वरगंधर्व भजन सम्राट श्री बाळासाहेब सुरेगावकर त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. ते आपा.